पहिला आग्रह होता प्रणयचा आणि सर्वांचा की देवेंद्रजी जेव्हा 2000 महाराष्ट्रात आपलं सरकार नव्हतं, 9 ते 14 या काळामध्ये आमच्या विदर्भातले मोरे पाटील वगैरे सर्व त्या काळामध्ये आपण विरोधी पक्षामध्ये होतो. आपल्या पोलीस पाटलाचं मानधन वाढवा याकरता पूर्ण विधानमंडळाच्या सह्या घेणे, विधिमंडळात आपण त्या ठिकाणी प्रश्न लावून घेणे याकरता फार मोठी त्या ठिकाणी आमच्याकडनं एक काम होण्याचा प्रयत्न झाला आणि त्यातनं मग पोलीस पाटलांच्या परिवाराची आमचे संबंध निर्माण झाले. आणि दुसरा या कार्यक्रमात माझा येण्याचा संबंध असा आहे, कारण जेव्हा तुम्ही सांगत होते देवाभाऊ आगे बढो, देवेंद्रजी आगे बढो, माझाही हात वर होता. मी पोलीस पाटलाचा नातू आहे आणि पोलीस पाटलाच्या कुटुंबाला न्याय देवेंद्रजींनी दिला, देवाभाऊनी दिला, म्हणून मी त्यांचं तुमच्यासोबतही माझा हात वर होता. खरं माझे आजोबा 51 ते 56 या काळामध्ये पोलीस पाटील होते. देवेंद्रजी 56 ते 62 पर्यंत माझे आजोबा हे पोलीस पाटील सर्कल होते आणि त्यामुळे या परिवारातला मी आहे. खरं तर आपल्या सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्राचा गावगाडा हा आपल्या पोलीस पाटलांनी चालवला आहे. महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्थेमध्ये मोठा सहभाग आपल्या परिवाराचा, तुमचा सर्वांचा आहे. माझ्या आजोबापासून मी बघतो आहे आणि गावाचंही जे पान आहे ते पोलीस पाटलाशिवाय हलूच शकत नाही, असाही काळ आत्ताही आणि तेव्हाही होता. गावाची जत्राही असो छोटी, एखादी यात्रा भरत असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, सामाजिक कार्यक्रम असेल, तर पोलीस पाटलाची परवानगी असल्याशिवाय तिथला पोलीस इन्स्पेक्टर परवानगी देत नव्हता. असाही काळ आपण बघितला. खरं तर आपण विचार केला, पोलीस पाटलाशिवाय गावाला शानच राहत नाही, पोलीस पाटलाच हा शान आहे. आणि त्यामुळं एक मोठं अनन्यसाधारण महत्व आपल्या सर्वांच्या पदाला आहे. आजचा महाराष्ट्र जो संपन्न दिसतो आहे, या महाराष्ट्राच्या संपन्नतेमध्ये पोलीस पाटलांचा अत्यंत मोठा रोल राहिलेला आहे. हा महाराष्ट्र समृद्ध करण्यामध्ये पोलीस पाटलाचा मोठा मोठा रोल राहिलेला आहे.
गावातले उद्योजक असतील त्यांना सुद्धा पोलीस पाटलांचा मोठा सपोर्ट आहे. गावाची अर्थव्यवस्था मजबूत करायची असेल तर पोलीस पाटलांचा सपोर्ट असल्याशिवाय गावामध्ये उद्योग येत नाही, कारण एक मोठं संरक्षण पोलीस पाटलांचं असतं आणि म्हणून नागरिकांना, उद्योजकांना सुरक्षित पोलीस पाटलामुळे वाटतं. आमच्या आजोबाच्या काळापासून बघतो आम्ही की पोलीस पाटील जर असेल तर त्या ठिकाणी खूप मोठी त्या ठिकाणी सपोर्ट आपल्या परिवाराला असतो आणि त्यामुळं सरकारमधल्या अत्यंत संवेदनशील विषयामध्ये पोलीस पाटलांनी आपण सर्व काम करतो. खरं तर मला अभिमान आहे की माननीय देवेंद्रजी 2014ला मुख्यमंत्री झाल्यानंतर खरा न्याय पोलीस पाटील परिवाराला भेटणं सुरू झाला. मी त्यांच्या मंत्रिमंडळात होतो, मी बघितलंय की जेव्हा जेव्हा पोलीस पाटलाचा प्रश्न आला, देवेंद्रजींनी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून जो जो विचार त्यांच्या समोर आला तो तो न्याय देण्याचा प्रयत्न माननीय देवेंद्रजींनी केला आहे. आणि त्यामुळं देवेंद्रजी, आता मी काही जास्त वेळ बोलणार नाही, कारण मला अनेक गोष्टी पोलीस पाटलाबद्दल बोलायच्या होत्या, पण पुढचा कार्यक्रम आहे. पण पक्षाचा अध्यक्ष आहे आणि पोलीस पाटील परिवाराचा आहे, त्यामुळं पक्षाचा अध्यक्ष म्हणून आणि पोलीस पाटील परिवाराचा व्यक्ती म्हणूनही मी बाकी तर मागण्या साळुंके पाटलांनी सर्वांनी मांडल्या आहेत, पण मी आज आपल्याला विनंती करतो की पोलीस पाटलाची सेवानिवृत्ती 60 ऐवजी 65 केली पाहिजे. राज्याचा अध्यक्ष म्हणून विनंती आहे आणि पोलीस पाटलाचा परिवार म्हणून विनंती आहे. त्यामुळे एवढं आज मात्र आपण करावं, बाकी मागण्याबद्दल आपण नक्की विचार करावा. पुन्हा एकदा मी पोलीस पाटील महासंघाचे प्रणय फुकेजी आणि संपूर्ण टीमचे मनापासून आभार मानतो. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद चंद्रशेखरजी. बावनकुळे साहेबांनी एक नवीन माहिती त्यांच्याबद्दल आज प्राप्त झाली, ते म्हणजे ते एका प्रतिष्ठित पोलीस पाटलांचे नातू आहेत. त्यांचे आजोबा पोलीस पाटील होते आणि म्हणून त्यांनी अतिशय जिव्हाळ्याने आपल्या सर्वांशी संवाद साधला. त्यांच्याबद्दल मी या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करतो. यानंतर जसं यापूर्वी मी सांगितलं.